पत्नी घरी नांदत नसल्याच्या नैराश्यातून एका तेवीस वर्षीय तरुणाने कर्जत पोलीस ठाण्यासमोरील बंद इमारतीच्या आठव्या मजल्यावरून जाऊन टोकाचे पाऊल उचलण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. भर कर्जत शहराच्या मुख्य बाजारपेठ येथे हा प्रकार समोर आल्याने नागरिकांच्या सतर्कतेमुळे आणि पोलिसांच्या वेळीच हस्तक्षेपामुळे अनर्थ टळला. परशुराज निर्वाणे वय तेवीस हा मूळ कर्नाटक राज्यातील असून सध्या कर्जत पुलाचीवाडी येथे वास्तव्यास होता. कर्जत दहिवली परिसरातील एका तरुणीसोबत प्रेमसंबंधातून त्याने कोर्ट मॅरेज केले होते. मात्र पत्नी माहेरी जाऊन राहत असल्याने तो मानसिक तणावात असल्याची माहिती समोर येत आहे. घटनेच्या वेळी तरुण इमारतीच्या टेरेसच्या कठड्यावर उभा असल्याचे पाहून परिसरात एकच खळबळ उडाली. नागरिकांनी तातडीने पोलिसांना कळविले. कर्जत पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत शिताफीने तरुणाला ताब्यात घेतले व समजूत काढून सुरक्षित खाली उतरवले. या प्रकारामुळे काही काळ परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांकडून पुढील समुपदेशनाची प्रक्रिया सुरू असून वेळीच दाखवलेल्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळल्याची भावना नागरिकांकडून व्यक्त होत आहे.